नमस्कार, टेस्टी रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण कारल्याची रस्सा भाजी बनवतोय. त्यासाठी आधी सावजी पद्धतीचा मसाला तयार करायचा आणि ओलं वाटण तयार करायचं आणि त्यापासून आपल्याला कारल्याची भाजी बनवायची. चला तर सुरू करूया. आधी आपल्याला काळा मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी आपण इथे हा आहे गरम मसाला. तर आपल्याला ह्याचे प्रमाण आपल्या पद्धतीने करायचे. आपण इथे एका छोट्या वाटीचे प्रमाण ठेवलेले आहे. ती वाटी भरून काळी मिरी, लवंग, दालचिनी आणि धणे, साधं जिरं आणि शाही जिरं, मसाला वेलची, साधी वेलची, नागकेशर, 1 चमचा, पाव चमचा मेथीदाणे, पाऊण वाटी खसखस. हे सर्व साहित्य आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचं. तसेच दगडफूल आणि तमालपत्रसुद्धा घेतलेलं आहे. सर्व साहित्य एकत्र करून आपण मंद आचेवर भाजून घेतलेलं आहे. सर्वात शेवटी यामध्ये खसखस घालायची. तर थंड करून झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व आपल्याला पावडर करून घ्यायचं. अशा प्रकारे आपला काळा मसाला तयार झालेला आहे. तर आपल्याला कारल्याच्या भाजीसाठी ओलं वाटण तयार करायचं आहे आणि त्यामध्ये हा मसाला वापरायचा आहे. इथे 1 चमचा चणा डाळ, 1 चमचा तांदूळ आणि सुकं खोबरं घ्यायचं आहे. आता हे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मीडियम साईजचे आपण 4 कांदे घेतलेले आहेत. खोबरं असं बारीक कापून घ्यायचं. चणा डाळ आणि तांदूळ खमंग भाजून झालेले आहेत. सुकं खोबरंसुद्धा आपलं भाजून झालेलं आहे. डाळ, तांदूळ आणि सुके खोबरे काढल्यानंतर तव्यावर आपण कांदा भाजायला ठेवलेला आहे. त्यामध्येच आपल्याला आलं लसूण घ्यायचं आहे. आधी आपण गरम मसाला बारीक केलेला होता त्या भांड्यातच आपल्याला आधी डाळ, तांदूळ आणि सुकं खोबरं बारीक करायचं, नंतर त्यामध्ये कांदा आणि आलं लसूण घालायचं आणि घालून चांगली पेस्ट करून घ्यायची. आता वाटण तयार झालेलं आहे. यामधलं आपल्याला 1 चमचाच घ्यायचा आहे. आता इथे आपण कारले घेतलेले आहेत. त्याचे असे लांब लांब काप करायचे, आतील बी काढून टाकायचं आणि त्याला मीठ लावून ठेवायचं. मीठ लावून 5 मिनिटे झालेली आहेत. त्याला हलक्या हाताने चोळायचं आणि त्याचं पाणी काढून टाकायचं आणि त्याला हळद आणि मीठ लावायचं. आता कढईमध्ये तेल घालून त्यामध्ये हे कारल्याचे काप तळून घ्यायचे आहेत. तळलेले काप तुम्ही असे सुद्धा खाऊ शकता. कारल्याचे काप काढून घ्यायचे आणि त्याच कढईमध्ये जिरे, मोहरी आणि तयार केलेलं वाटण घालायचं. सगळं साहित्य आपण चांगलं परतून घेतल्यामुळे आपला मसाला जास्त भाजत बसायला नको, नाहीतर करपून जाईल. हे सर्व मंद आचेवर करायचं. मसाला चांगला भाजून झालेला आहे, त्याला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार लाल मिरची पावडर, थोडी हळद आणि धने पावडर, मीठ हवं तर घाला, नाहीतर आपल्या कारल्याला आहेच लावलेलं. सुके मसाले घालून छान परतून झालेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत तयार केलेले कारल्याचे काप आणि गरजेनुसार पाणी घालायचं. फार पातळ करायचे नाही आणि फार घट्टही ठेवायचे नाही. अजिबात कडू न होणारी अशी भाजी तयार झालेली आहे. रस्सा भाजी तुम्ही आवर्जून करून बघा. अगदी लहान मोठे आवडीने खातील. कारलेसुद्धा छान शिजलेले आहेत. गॅस बंद करायचा आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायची. गरमागरम चपाती, भाकरी किंवा भातासोबत तुम्ही ह्या कारल्याच्या भाजीचा आस्वाद घेऊ शकता. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.